नमस्कार, जय भवानी, जय शिवराय. मी Pandurang kolage आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहो. मित्र हो, माझा दररोजच काहीतरी नवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न असतो. अशाच आज मी एक तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहो. आवळा हे वनस्पतीचे झाड आज मी तुम्हाला दाखवत आहो. हे झाड आपल्या इकडे फार कमी प्रमाणात दिसून येते. तर तुम्ही पाहू शकता की या झाडाला आवळे किती लागलेले आहेत व हे झाड कसे आहे. सरासरी पंचवी एक पंधरा फुटाचे झाड उंचीचे आहे. तर तुम्ही पहा की या झाडाला आवळे हे किती लागलेले आहेत. पूर्ण झाड आवळ्याने बहरून गेलेले दिसत आहे. तर तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर सोबत बेलीचेही झाड तुम्हाला दिसत आहे. हे बेल म्हणजे आपण महादेवाच्या पिंडीवर वाहणारी बेल आहे व त्याचे फळ कसे आहे ते पहा. सरस हे फळ आपल्याला कमी प्रमाणात पाहण्यास मिळते. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहो. पहा, हे बेलाचे झाड आहे. पूर्ण झाडाला पाने लागलेले आहेत. आपण श्रावण महिन्यात हेच बेल महादेवाच्या पिंडीवर वाहतो, तो हाच बेल आहे व त्याचे फळ तुम्ही पाहू शकता कसे आहे ते. ह्या पण झाडाला बेल बेलाचे फळ भरपूर लागलेले आपण पाहत आहोत. अतिशय उंच असणारे हे झाड आहे. फार कमी प्रमाणामध्ये हे दोन्ही पण फळे आपल्याला पाहायला मिळतात. याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न करत आहो. हे पहा, पूर्ण झाडाला बेलीचे फळ लागलेले दिसत आहे. हे पहा, पूर्ण झाडच बेलाच्या फळाने वाकून गेलेलं आहे. फार कमी प्रमाणामध्ये दिसणारे हे फळ आहे. तर तुम्ही पाहू शकता. हे पहा.